मी सुरेश चिमाजी जाधव, मुक्काम पोस्ट काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मला मूतखड्याचा त्रास होता. 18 एक एमचा खडा होता. डॉक्टरकडे 2-3 वेळा गेलो, तपासले, सोनोग्राफी केली. डॉक्टर म्हणले की औषध गोळ्या देतात, तिने फरक नव्हते पडत. मग एक ठिकाणी गेलो मी लवगाव म्हणून, तिथे मला तपास सांगितले एक जणांनी, आयुर्वेदिक औषध भेटते तिथं. तिथं आयुर्वेदिक औषध खाल्ले, 15 दिवस खाल्ले, थोडं थोडं जाणवू लागले. परत 15 दिवस खाल्ले, खडा पार एकदम निघून गेला.
एक महिना पूर्ण खाल्ला.
एक महिना पूर्ण खाल्ला तर खडा औषध पार निघून गेले. परत सोनोग्राफी केली तर आपल्या सोनोग्राफीमध्ये काहीच खडा लावला नाही मला. असे डॉक्टर आहे इथं लवगावमध्ये.
नवगाव.
परिषद लवगावमध्ये परिषद डॉक्टर चांगले आहेत. आयुर्वेदिकचे औषध भेटतात, मुळ्यात भेटतात. समजा डॉक्टरचं समजा डॉक्टरकडे औषध बिषध चांगले भेटते. अगदी योग्य औषध, अगदी म्हणजे खाजगी डॉक्टरपेक्षा आपल्या आयुर्वेदिक औषध एकदम लागू होते आणि लागू होते आपल्याला.
बाकीचे किडनीचे फेलचे पेशंट बरे झाले का?
बाकी खेळण्याचे पेशंट बरे, किडनीचे पेशंट बरे झालेत.
लिव्हरचे?
लिव्हरचे पेशंट बरे झालेत. आपले बरंच मग थायरॉइड, किडनी, मणका आजार, जेवढे आजार असेल तेवढ्या आजाराचे पेशंट ते बरे होते. त्यामुळे मी बी आलो इथं. माझे औषध खाल्ल्याबद्दल माझे बी मूतखड्याचं औषध कमी झाले. त्याबद्दल डॉक्टरचे मी धन्यवाद होतो.
Okay, thank you.